आमदार अनिल बाबर यांच्या निधनानं आपण खऱ्या अर्थानं शिवसेनेचा समाजकार्याचा वसा चालवणारा एक अतिशय प्रभावी असा लोकप्रतिनिधी गमावला आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या शोकभावना व्यक्त केल्यात. अनिल बाबर यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्याच्या सूचनाही त्यांनी प्रशासनाला दिल्या आहेत. आपल्या खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये त्यांनी शिवसेनेचं केलेलं कार्य कधीही न विसरण्याजोगे असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. सांगली जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त भागामध्ये पाणी आणण्यासाठी, सिंचनासाठी त्यांनी अथक प्रयत्न केले. कृष्णा खोऱ्यातील पाणी आणि टेंभू योजना कार्यान्वित व्हावी म्हणून ते सतत झगडत होते. बेघरांना घरं मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणं, रक्तदान शिबिरांचं आयोजन करणं किंवा शिक्षण संस्थांच्या माध्यमातून शिक्षणाच्या तळागाळापर्यंत केलेला प्रसार असो, अनिल बाबर यांनी एक आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं. खानापूर आटपाडी भागामध्ये शेतकऱ्यांच्या समस्यांसाठी अनिल बाबर हे कायम एका लढाऊ वृत्तीने लढले. त्यांनी या भागातील शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी अथक प्रयत्न केले. त्यांच्या निधनानं शिवसेनेचा एक ज्येष्ठ लोकप्रतिनिधी, आपला जवळचा सहकारी आणि मार्गदर्शक आम्ही गमावला असल्याचंही मुख्यमंत्री यांनी आपल्या शोकसंदेशात सांगितलं.
पाठी घ्या, थोडं पाठी घ्या, बूम पाठी घ्या, बूम पाठी घ्या.
हो, नाही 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 पुढे. सर, अनिल बाबर यांचं निधन झालेलं आहे, आपण निघालेले आहात, काय वाटतं, आपल्या काय प्रतिक्रिया?
अतिशय धक्कादायक आणि दुःखद घटना आहे. आमचे ज्येष्ठ सहकारी आमदार अनिल बाबर यांचं पहाटे दुःखद निधन झालं. कालच मी त्यांच्या मुलाशी बोललो, ICUमध्ये होते आणि आज त्यांना लीलावती मुंबईमध्ये शिफ्ट करण्याचा देखील निर्णय झाला होता, परंतु दुर्दैवाने सकाळीच त्यांचं दुःखद निधन झालं. एक विश्वासू आणि प्रामाणिक सहकारी आम्ही, ज्येष्ठ सहकारी आम्ही गमावला आहे. खरं म्हणजे टेंभू योजना असेल, त्यांच्या मतदारसंघातले अनेक प्रकल्प असतील, सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम असेल, मतदारसंघामधले प्रश्न त्यांना वाचा फोडण्याचं काम असेल, त्यांनी अनेक प्रकल्प आपल्या मतदारसंघामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू केले. अतिशय धडपडीचा माणूस, सर्वसामान्य माणूस आणि अतिशय साधा सोपा माणूस आणि स्वच्छ मनाचा आमचा सहकारी हरपलाय. फार मोठं न भरून येणारं नुकसान झालेलं आहे. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख भरून येण्याची शक्ती आशीर्वादांना द्यावी, त्याचा प्रभाव त्यांच्या आयुष्यामध्ये
तर शिवसेना संघटनेचं कसं नुकसान झालेलं आहे?
शिवसेना संघटनेचं मी सांगतो ना की जो चांगला संघटक होता, चांगला एक प्रशासनाचं काम पाहणारा आणि एक आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून एक आमदार सातत्याने जो पाठपुरावा कसा करतो आपल्या सरकारच्या कामांसाठी, त्याचं एक उदाहरण त्यांच्या रूपाने पाहायला मिळालं.
बूम थोडा नीचे करो.
त्यामुळे त्यांनी एक विश्वासू आणि संघटक चांगला कार्यकर्ता.
Thank you sir.
मुंब्र्यातील अमृतनगर परिसरात काही फुटवेअर दुकानांमध्ये महागड्या कंपन्यांच्या नावानं बनावट शूज विक्री केली जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. हे दुकानदार बनावट शूज कमी किमतीत ऑनलाईन विक्रीसाठी उपलब्ध करून नागरिकांची फसवणूक करत असल्याचं तक्रारीत सांगण्यात आलं होतं. याबाबत माहिती मिळताच मुंब्रा पोलीस ॲक्शन मोडमध्ये आले. पोलीस उपायुक्त गणेश गावडे यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक निवृत्ती कोल्हटकर आणि त्यांच्या पथकांच्या मदतीनं मुंब्र्यातील 2 गोडाऊन आणि 6 दुकानांवर छापेमारी केली. छापेमारी दरम्यान पोलिसांनी ॲडिडास, नायकी यांसारख्या महागड्या शूज कंपनींच्या नावाचे तब्बल 1.5 कोटी रुपयांचे शूज जप्त केले. अशा प्रकारे आणखी तक्रारी प्राप्त झाल्यास त्यावर कारवाई केली जाणार असल्याचं पोलीस उपायुक्त गणेश गावडे यांनी सांगितलं.
स्टेशन मुंब्र्याच्या हद्दीमध्ये शरीफा रोडला 6 दुकाने आणि 2 गोडाऊन्समध्ये मुंब्रा पोलीस स्टेशन व तसेच लेजिस्ट IPR services limited यांनी एकत्रितरित्या छापा मारलेला आहे. फुटवेअर्सच्या दुकानांमध्ये तपासणी करून त्या ठिकाणाहून 1 कोटी 42 लाख रुपयांपेक्षा अधिक किमतीचे ॲडिडास व नायके कंपनीचे बनावट शूज, चप्पल्स हे जप्त करण्यात आलेले आहेत.
सर, आपल्याला ही माहिती कशी कळाली, म्हणजे कसं हे झालं?
लेजिस्ट कंपनीकडून आपल्याला माहिती आलेली होती. ती माहिती पोलिसांना अगोदर व्हेरीफाय केली, त्यानंतर कायदेशीर प्रक्रियेचं पालन करून मग छापा
सर,
सर,
घालण्यात आला.
मुंब्र्यामध्ये कुठे कुठे हे छापामारी करण्यात आली आहे?
टोटल मुद्देमाल कितीचा
मुंब्र्यामध्ये प्रामुख्याने शरीफा रोडला अमृतनगर परिसरामध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे.
सर, टोटल किती मुद्देमाल इथे जप्त केलेला आहे?
1 कोटी 42 लाखापेक्षा अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
सर, ही मुंब्र्यामध्ये ही पहिलीच कारवाई आहे आणि अशीच कारवाई जर पुढे चालू राहणार आहे का ही फक्त शेवटची आणि पहिली कारवाई?
अशा प्रकारची कुठली माहिती मिळाली तर अशा प्रकारची कारवाई सुरू राहील.
सर, टोटल किती दुकाने आणि किती गोडाऊनमध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे?
6 दुकाने आणि 2 गोडाऊन्समध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे.
ठीक आहे, thank you.
Thank you.
हां सर.
कल्याण लोकसभा मतदारसंघातील खेळाडूंना विविध खेळांमध्ये आपली प्रतिभा दाखवता यावी यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने खासदार क्रीडा संग्रामाचं येत्या 4 ते 12 फेब्रुवारी दरम्यान आयोजन करण्यात आले. विविध मान्यवर मंडळींच्या उपस्थितीत 4 फेब्रुवारी रोजी डोंबिवलीतील हबफ सावळाराम महाराज क्रीडा संकुलात दिमाखदार उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. यामध्ये 15हून अधिक खेळांचा समावेश असून कुस्ती, मल्लखांब यांसारख्या पारंपरिक खेळांचा देखील समावेश असणार आहे. तर यातील खेळाडूंना 50 लाखाहून अधिक रुपयांच्या रोख रकमेची पारितोषिकं दिली जाणार आहेत. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी उपक्रमाबाबतची माहिती देण्यासाठी मंगळवारी ठाण्यातील दादोजी कोंडदेव स्टेडियम येथे एका पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. यावेळी उपक्रमाच्या लोगोचं आणि गाण्याचं अनावरण करण्यात आलं. यावेळी त्यांनी ही माहिती दिली. सद्यस्थितीत या उपक्रमात 20,000हून अधिक नोंदण्या झाल्या असून आधी खेळाडूंनी यात सहभाग घ्यावा असं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आवाहन केले. कल्याण लोकसभा मतदारसंघातील विविध शहरांमध्ये या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या क्रीडा स्पर्धांमध्ये सहभाग घेण्यासाठी इच्छुक स्पर्धकांना खासदार क्रीडा संग्राम @gmail.com यावर नोंदणी करता येत आहे. याचबरोबर फॉर्मद्वारे नोंदणी करण्याची देखील सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या स्पर्धेचे फॉर्म ठाणे येथील दादोजी कोंडदेव स्टेडियमच्या कार्यालयातून सकाळी 11 ते सायंकाळी 7 या वेळेत स्पर्धकांना मिळत आहेत. या क्रीडा संग्रामात मतदारसंघातील खेळाडूंनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवण्याचं आवाहन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलं आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून मतदारसंघातील नागरिकांसाठी नियमित स्वरूपात विविध सांस्कृतिक कार्यक्रम तसंच सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असतात. याच पार्श्वभूमीवर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वतीनं कल्याण लोकसभा मतदारसंघातील खेळाडूंसाठी विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. येत्या 4 ते 12 फेब्रुवारी या कालावधीत मतदारसंघातील विविध शहरांमध्ये या महोत्सवाचं आयोजन करण्यात आले. Badminton, cricket, table tennis, mallakhamb, gymnastic, chess, rifle shooting, kho kho, swimming, kabaddi, football, carrom, athletics, boxing, wrestling, tug of war या खेळांचा यात समावेश करण्यात येणार आहे.
अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्याचे आदेश दस्तुरखुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देऊनही ठाणे शहरात राजरोसपणे अनधिकृत बांधकामं सुरू असल्याचा भंडाफोड आमदार संजय केळकर यांनी पुराव्यानिशी ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांच्या समोर केलाय. घोडबंदर परिसरातील धर्मवीर नगर येथील तुळशीधाम भागात महापालिकेची जागा बळकावून चक्क कंटेनर शाखा उभारण्यात आली आहे. तेव्हा तातडीनं हा कंटेनर हटवावा, अन्यथा त्या शेजारीच प्रतिकात्मक दोन कार्यालय थाटण्याचा इशाराही आमदार केळकर यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. ठाणे शहरात अनधिकृत बांधकामांचं स्तोम माजल्यानं भाजप आमदार संजय केळकर यांनी शहरातील अनधिकृत बांधकामांबाबत वारंवार आवाज उठवला असून अधिवेशनात देखील लक्षवेधीद्वारे प्रश्न उपस्थित केले होते. मंगळवारी शहरातील विविध भागातील नागरिकांनी सचित्र केलेल्या तक्रारींचा लेखाजोखा मांडत आमदार संजय केळकर यांनी महापालिका आयुक्त बांगर यांना धारेवर धरलं. अनधिकृत बांधकामांवर कारवाईचे आदेश दिले जातात, परंतु निर्ढावलेले अधिकारी कारवाई न करता केवळ मूग गिळून गप्प बसतात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तर ठाणे शहरात सर्व सर्व महापालिकांमध्ये अनधिकृत बांधकामं होणार नाहीत आणि झाली तर या बांधकामांवर कारवाई होईल, शिवाय बांधकामांना पाठीशी घालणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येतील असंही सभागृहात सांगितलंय. ही घोषणा हवेत विरता कामा नये, अशा अनधिकृत बांधकामांवर प्रत्यक्षात कारवाई होणं गरजेचं असल्याचं आमदार केळकर यांनी बजावलंय. धर्मवीर नगर येथील तुळशीधाम भागात ठाणे महापालिकेच्या जागेवर अतिक्रमण करण्यात आल्याचंही आमदार केळकर यांनी सचित्र दाखवलं. 2021 साली याच जागेवर छोटं कंपाऊंड टाकून लोकोपयोगी मूलभूत सोयीसुविधांसाठी वापर करण्याची सूचना केली होती. महापालिकेनेही या ठिकाणी स्वतःचा फलक लावून अतिक्रमण न करण्याचे निर्देश दिले होते. तरीही 24 जानेवारी रोजी या ठिकाणी भला मोठा कंटेनर ठेवून 27 जानेवारी रोजी त्या कंटेनरवर झेंडा आणि फलक झलकवण्यात आल्याचं आयुक्तांच्या निदर्शनास आणताच आयुक्तांनी तात्काळ फोनाफोनी करून कारवाईचे आदेश दिल्याचंही केळकर यांनी सांगितलं. दरम्यान राजरोसपणे अतिक्रमण करण्याची इतकी हिंमत होतेच कशी, तेव्हा तातडीनं ही अनधिकृत कंटेनर शाखा हटवावी, अन्यथा याच ठिकाणी दोन प्रतिकात्मक कार्यालय थाटण्याचा इशारा आमदार केळकर यांनी दिलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच सरकारनंही कुणीही असो अतिक्रमणांवर कारवाई केलीच पाहिजे असंही आमदार केळकर यांनी सांगितलं.
प्रकारची कारवाई करणार. आणि त्यामुळे मी आयुक्तांना स्पष्ट सांगितलंय, एकतर आपण हा कंटेनर त्या ठिकाणाहून हलवा, अन्यथा प्रतिकात्मक त्या ठिकाणी आणखीन 2 कार्यालय उघडली जातील आणि त्याच्यावर तुम्ही मज्जाव करू शकणार नाही. हा प्रतिकात्मक असेल. जर तुमची कंटेनर हलवण्याची हिंमत नसेल तर त्या ठिकाणी दुसरे देखील कार्यालय निर्माण केली जातील. अशा प्रकारे स्पष्ट शब्दामध्ये आयुक्तांनी देखील दोनदा सांगितल्यानंतर देखील अधिकाऱ्यांनी अजून कारवाई केलेली नाही.
त्याच्यामुळे माझी माननीय मुख्यमंत्री आणि शासनाकडे विनंती आहे की याच्यावर शासनाने देखील कडक आदेश दिले पाहिजे की कुठल्याही अपार्ट फ्रॉम कुठल्याही पक्ष असो, अशा पद्धतीने लोकांना जर असं निदर्शनास आलं तर ते योग्य ठरणार नाही आणि अशा पद्धतीचं अतिक्रमण हे लोकांना त्या ठिकाणी सोयीसुविधापासून वंचित केल्यासारखं आहे. त्या ठिकाणी पोलीस चौकी, त्या ठिकाणी जिम आणि बाळगोपाळांसाठी, लहान मुलांसाठी खेळणी की ज्याच्यामध्ये त्यांना तिथे खेळता येईल, बागडता येईल, अशा प्रकारचा प्रस्ताव देखील होता आमचा. आणि त्या ठिकाणी असं अतिक्रमण झालं, त्याच्यावर तातडीने कारवाई करावी अशी माझी मी भूमिका घेऊन त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे. दुसरा विषय.
घोडबंदरवासियांना होणारा अपुरा पाणी पुरवठा आणि वाढत्या लोकसंख्येच्या तुलनेत कमी पडत असलेली पाणी वितरण व्यवस्था यांच्याबाबत दीर्घकालीन उपाययोजना म्हणून 10 MLD पाण्याची तरतूद करावी अशी सूचना आमदार संजय केळकर यांनी ठाणे महापालिकेचे आयुक्त अभिजित बांगर यांना केली आहे. तसंच त्याकरिता संबंधित सर्व खात्यांची एकत्रित बैठक बोलावून तातडीनं निर्णय घेण्याचे निर्देशही आयुक्तांना दिले आहेत. यावर आयुक्तांनी देखील सहमती दर्शवली असल्यानं लवकरच घोडबंदर परिसर टँकरमुक्त होऊ शकेल असा आशावाद आमदार केळकर यांनी व्यक्त केला आहे. मुंबईलगतच्या ठाणे शहराची लोकसंख्या वाढत असून पाण्याची मागणीही वाढत आहे. सर्वाधिक बांधकामं सुरू असलेल्या घोडबंदर परिसराला तर वर्षभर पाणी टंचाईची झळ बसते. त्यामुळे एकीकडे पाणी पुरवठा यंत्रणा सक्षम करण्यासह घोडबंदर भागात नवीन बांधकामांना परवानगी देण्यात येऊ नये असं न्यायालयानंही बजावलंय. तरी प्रतिज्ञापत्र देऊन बांधकामं सुरूच आहेत. या पाणी समस्येबाबत अधिवेशनात आवाज उठवला, अनेक आंदोलनही केली, तरीही मोठ्या प्रमाणात इमारतींची कामं सुरू आहेत. मग या नवीन रहिवाशांना पुरेसं पाणी मिळणार कसं? नवीन बांधकामं रोखली तरच पाणी टंचाईची झळ कमी होईल, याकडे आमदार केळकर यांनी लक्ष वेधले. घोडबंदर रोडवर पाण्यासाठी आक्रोश होत आहे. येणारा उन्हाळा तसंच पुढील काळात पाण्याचे दुर्भिक्ष जाणवणार आहे. त्यामुळे आज घडीला घोडबंदर परिसराला 10 MLD पाण्याची आवश्यकता आहे. यासाठी प्रशासनानं 10 MLD पाण्याची तरतूद करावी. त्याकरिता ठाणे महापालिकेनं संबंधित सर्व खात्यांच्या अधिकाऱ्यांची बैठक बोलावून तातडीने निर्णय घ्यावा, तरच घोडबंदर परिसर टँकरमुक्त होऊ शकेल. घोडबंदर परिसराला वाढीव पाणी देण्याबाबत महापालिका आयुक्त देखील सहमत आहेत. तेव्हा आयुक्तांच्या माध्यमातून शासनाकडे देखील घोडबंदर परिसरासाठी 10 MLD पाण्याची तरतूद करण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचं आमदार संजय केळकर यांनी सांगितलं.
की 50-50, 60-60 इमारती मजल्याच्या इमारतींना आत्ता परवानगी देऊ नका. आज घोडबंदरला 10 MLD पाण्याची गरज आहे, 5 MLD पण नाही. जर आपल्याला हे पुढचा उन्हाळा आणि पुढचा काळ जो आहे तो जर सुरळीत करायचा असेल तर माननीय मुख्यमंत्र्यांना मी विधिमंडळातही मागणी केली आहे, शासनाकडेही केलेली आहे. आजही मी त्यांना विनंती करतोय की त्यांनी आपल्या ठाण्याकडे लक्ष देऊन 10 MLD पाण्याची तरतूद करावी. त्याकरता संबंधित सर्व खात्याची बैठक बोलवावी आणि त्या बैठकीच्या माध्यमातून या भागामधल्या लोकांना दिलासा द्यावा. आणि 5 नाही तर 10 MLD पाण्याची व्यवस्था जर झाली तर त्या ठिकाणी टँकर मुक्त अशा पद्धतीने त्या ठिकाणी घोडबंदरची व्यवस्था होऊ शकते.